नमस्कार, MN न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळा या थंड हवेच्या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी नुकताच झालेल्या कार्यकर्ता संवाद मेळाव्यात माझे नाव शरद पवार आहे, मी त्या मार्गाने जात नाही आणि गेलो तर सोडत नाही म्हणत मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यावर जोरदार हल्ला चढवला आणि संपूर्ण राज्याचे राजकीय वातावरण तापले. यावर सुप्रिया सुळे, मदन बाफना, देवेंद्र फडणवीस, रोहित पवार काय म्हणाले पाहूया.
ही सगळी परिस्थिती लक्षात आल्यावर ज्यांनी आयोजन केलं त्यांनी आणि मावळ तालुक्यातल्या एका बड्या नेत्यांनी साहेबांच्या कानात कार्यक्रम फ्लॉप झालाय म्हणल्यावरती काहीतरी सांगितलं पाहिजे आणि म्हणून कार्यक्रमाच्या मध्ये साहेबांना सांगण्याचं काम केलं की या ठिकाणी सुनील शेळके काहींना दादागिरी केली, सुनील शेळकेंना काहींना फोन करून कार्यक्रमाला जाऊ नये अशा पद्धतीनं चुकीची माहिती आदरणीय साहेबांना दिली. त्या बाबतीत एवढी साहेबांनी दखल का घेतली किंवा साहेबांना माझ्या बाबतीत चुकीची माहिती कोणी दिली हे मी पुढच्या 8 दिवसाच्या आत साहेबांची भेट घेऊन विचारणार आहे की आपल्याला जे कोणी सांगितलं किंवा जी काही माहिती दिली त्या माहितीच्या अनुषंगाने मला काही जर तुमच्याकडे पुरावे दिले असतील किंवा ज्या व्यक्तीने तुम्हाला माझ्या बाबतीत कल्पना दिली ते जर मला आपण सांगितलं तर ते योग्य राहील.
आज इतके वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, जवळपास 83-84 वर्ष किंवा 85 वर्ष जे काही त्यांचं वय असेल ते राजकारणामध्ये त्यांचे जवळपास 55 वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहेत. तर या स्तराच्या नेत्यांनी एका साध्या आमदाराला अशा प्रकारे जर धमकी दिली असेल तर ती योग्य नाही आहे. मला असं वाटतं की त्यांनी म्हणजे मी काही त्यांना सल्ला देण्याएवढा मोठा नाही आहे, पण त्यांनी याचा पुनर्विचार करावा. शेवटी ते कुठल्या स्तराला आहेत आणि जर अशा प्रकारे त्या आमदारांना धमक्या द्यायला लागले तर मला असं वाटतं कुठेतरी त्यांचा जो स्तर आहे तो
त्यांचे जे नेते आहेत ते जर गुंडालाच घेऊन बसत असतील, गुंडाबरोबर फोटो काढत असतील, रील गुंड जर त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन करत असतील, सीपीचं गुंड ऐकत नसतील, तर मग काही प्रमाणात सत्तेत असणाऱ्या आमदारांना एक अहंकार येऊ शकतो ना, आणि तोच कदाचित सुनील भाऊ शेळकेंच्या बाबतीत आलेला आहे. आता ते बोलत असताना म्हणजे आता तुम्ही जर मावळच्या बाबतीत बोललात तर एक पवित्र भूमी आहे. मावळ म्हणजे मावळा, मावळा म्हणलं की आपण एक स्वाभिमान, तिथं असणारा प्रत्येक नागरिक हा स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी नागरिकांना शोभणारा नाही एवढा अहंकार. तुम्ही आता आमदार झाला आहात आणि आता तुम्ही इतक्या खालच्या लेवलला जाऊन साहेबांबद्दल जर बोलत असाल तर तिथली जनता हे सहन करणार नाही. हा जो अहंकार आहे तो कदाचित याच्यामुळे, कारण का भेगडे साहेब जे आहेत बीजेपीचे, त्यांना तिकीट मिळणार नाही असं यांना वाटतं. ठीक आहे, आज त्यांना काय वाटत असलं तरी. आणि त्यांचे जे दुसरे विरोधक होते ते दुर्दैवाने त्यांचा तिथं मर्डर झाला असं आम्हाला कळतंय. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना वाटतं की त्यांना विरोधकच नाही लागले.
नाही, मला काय बोलायचं सुनील शेळकेबद्दल मला बोलायचंच नाही. तो इतका मोठा झाला नाही की त्याच्याबद्दल मी चर्चा करावी आणि त्याच्याबद्दल आपण इथं विषय मांडावा, असा मोठा माणूस नाही. ठीक आहे, त्याला काय वाटलं ना त्यांनी मला येऊन विचारा, माझं दार उघडं आहे ना. मी सर्वांशी बोलत असतो. माझे सर्वात जास्त तालुक्यातल्या बीजेपीशी संबंध.
जाऊ द्या हो, माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात आणि मी काय सगळं टीव्हीवर आला समोर चॅनल म्हणून कॅमेरावर बोलत नाही. त्याच्यामुळे माझी सगळ्यांनाच विनम्र विनंती आहे की तुम्ही बोला जरूर, तो तुम्हाला लोकशाहीत अधिकार आहे, पण माझंही पोट खूप मोठं आहे म्हणून मी काही बोलत नाही. माझी विनम्र सुनील शेळकेंना विनंती आहे की आदरणीय पवारसाहेब खोटं बोलतायत असं जर त्यांना वाटत असेल तर जरूर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करावा. ही लोकशाही आहे.